पाचशे रुपयाला चार,
आपल्या इथं सोळा सुद्धा ओटीचे रुमाल सुद्धा अंतरपाट
तर हजार रुपयाला तुम्हाला दहा parkar, शंभर ब्लाऊज.
एकोणीसशे रुपयाला शंभर ब्लाऊज. सराई स्पेशल धमाका ऑफर सुरू झाली आहे किशोर फॅब्रिक्समध्ये. रविवार पेठ पुणे येथे असलेल्या मनीष मार्केटमध्ये यायचंय. उजव्या हाताला किशोर फॅब्रिक सातवं दुकान आहे. सुंदर व्हरायटी आणि ऑफर्स इथं सध्या चालू आहेत. नमस्कार मैत्रिणींनो, Arti special चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत रविवार पेठेमध्ये असलेल्या मनीष मार्केटमध्ये आणि किशोर फॅब्रिक्स या शॉपला आपण भेट दिलेली आहे. सुंदर व्हरायटी कव्हर करणार आहोत. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ.
ग्राहक पुणेकरांसाठी ना parkar ही व्हरायटी कव्हर करणार आहोत.
ओके,
parkar तुम्हाला कसं आहे की आपल्याकडे आता ही ऑफर काढली, असे एकशे वीस रुपयाला parkar आहेत, पण जर तुम्ही दहा parkar घेतले तर आपल्या इथं फक्त हजार रुपयाला तुम्हाला दहा parkar पडणार आहेत.
अच्छा, हम्म,
त्याचे दहा कलर्स तुम्ही कुठलेही घेऊ शकता.
ओके.
आणि
आणि यामध्ये सायझेस कोणते कोणते असणार आहे parkar?
साईज याच्यामध्ये रेग्युलर, मग एक्स्ट्रा Large घेतले तर एक्स्ट्रा लार्जचे जे काही रेट्स असतील ते तुम्हाला लागणार आहे.
Regular size. ओके,
हा, अजून एक ऑफर आपण काढली आहे, ती आहे ब्लाऊजची. ब्लाऊजमध्ये बघा तुम्हाला भरपूर व्हरायटी आपल्याकडे. जर तुम्ही शंभर ब्लाऊज घेतले तर फक्त एकोणीसशे रुपयाला शंभर ब्लाऊज असे तुम्हाला पडतात आहे.
एकोणीसशे रुपयाला शंभर ब्लाऊज.
शंभर ब्लाऊज, ते पण डिझाईन.
आता लग्न सराई आलेली आहे, तर लग्न सराईमध्ये तुम्हाला सवासणींना देण्यासाठी, ओटी भरण्यासाठी या प्रकारचे ब्लाउज पीस लागतात. स्वस्त आणि मस्त व्हरायटी आहे. शंभर पन्नास पीस क्वांटिटीमध्ये घ्यावी लागणार आहे. तर नक्कीच तुम्हाला इथे व्हरायटी सोबत क्वालिटी सुद्धा उपलब्ध राहणार आहे. पर अवेलेबल आहे बघा, हा फ्री साईज शेपर असतो. आतले सर्व कलर शेड आपल्या इथं अवेलेबल आहेत. तुम्ही म्हणताल त्या साडीवर तर साडी घेऊन या, मॅचिंग तुम्हाला अवेलेबल राहणार आहेत. यांची क्वालिटी बेस्ट असते शेपरची. होजेरी पॅटर्न मध्ये असतो, घाम टिपल्या जातो आणि कट असल्यामुळं parkar वर सरकत नाही. यासोबतच आपल्याकडे सॅटिनचे parkar पण अवेलेबल आहेत, ज्यामध्ये तुम्हाला सर्व प्रकारचे डार्क आणि लाईट कलर अवेलेबल राहणार आहेत. याची पण शिलाई वगैरे एकदम व्यवस्थित नॉट वगैरे दिलेली आहे. पॅट वेल्वेटचं ब्लाउज पीस आहे आपल्या इथे बघा. असं तुम्हाला प्लेन हवं तर प्लेन मध्ये आहे, डिझायनर मध्ये हवं तर बघा असं सिक्वेन्स तुम्हाला स्क्वेअर सिक्वेन्स मध्ये असणार आहे. कलर शेड आपल्याकडे सर्व अवेलेबल असणार आहेत. यानंतर तुम्ही इथे डिझाईन्स पण बघताल, प्रत्येक डिझाईन वेगळे. इथं बघा बुट्ट्याची डिझाईन सुद्धा अवेलेबल आहे. खणामध्ये आपण जो हे प्रकार बघत आहोत हे प्रीमियम क्वालिटीचे खण आहेत. यामध्ये आपल्याकडे साधे हलक्यावाल्यामध्ये पण खण उपलब्ध राहणार आहेत. हे तुम्ही शिवून घेऊ शकता, अशा पॅटर्नचे अवेलेबल असणार. तुम्ही म्हणताल तर भरपूर व्हरायटी बघायला मिळणार आहे. थोडी आपण इथे बघू, काही गोडाऊन मध्ये बघू. आता ही नवीन पॅटर्न आलेले आहेत, तर हे काय आहेत सर?
हे आता नवीन पॅटर्न आले आहेत. हे सॅटिन बॉर्डर आहेत आणि याला बॉर्डर येणार तुम्हाला आणि असे प्रिंट्स पण येणार आहेत सगळे. प्रिंट्स पण असे मिळतील तुम्हाला.
साधारण हेवी रेंज म्हणजे चांगली क्वालिटी वापरण्याजोगे काय स्टार्टिंग होते?
हां, साधारणपणे समजा तुम्हाला तीस रुपयापासून सुरू होतात. असे तर आम्हाला एकोणीस वीस रुपयापासून ब्लाऊज आहेत आपल्याकडे, पण तीस पस्तीस चाळीसची रेंज घेतली तर आपण वेअर करू शकतो.
ओके, आपण जे वेअर करू शकू. ओके
आणि त्याच्यावरती तुम्ही मग सत्तर ऐंशी भारी घ्यायची असेल तुम्हाला तर भारी पण येतील तुम्हाला. एकदम मी तुम्हाला प्रिंट्स दाखवतो, मग अजून याच्याहून भारी सगळ्या.
ओके,
हे बघा, हे डिजिटल प्रिंट्स आले आला नवीन.
हे डिजिटल मध्ये
हे डिजिटल प्रिंट्स आहेत. हे आपले रेग्युलर आपण जे वापरतोय ते ब्लाऊज आहेत.
ब्रॉकेट.
आणि तुम्हाला जर स्पेशल पण लागत असेल कुठले ब्लाऊज तर आपल्याकडे स्पेशल कलर्स पण आहे.
ओ
रेड कलर पण आहे, ग्रीन कलर पण आहे, असे पण तुम्हाला द्यायला घ्यायला ब्लाऊज.
तर ओटीचे रुमाल सुद्धा अवेलेबल आहेत. क्वांटिटी तुम्हाला हवी तेवढी अवेलेबल राहणार आहे, ज्यामध्ये कलर असणार आहे. तुम्ही लग्न सराईमध्ये गिफ्टिंग पर्पज म्हणून सुद्धा यामध्ये ओटी देऊ शकता. आपल्या इथे बघा अशा प्रकारे अंतरपाट आहेत, ज्यावर अंतरपाटमध्ये पण भरपूर डिझाईन्स अवेलेबल आहेत. सगळे रेट रिझनेबल असतील, नक्कीच आपल्याला बाहेरच्या दुकानांपेक्षा रेट कमी लागणार आहे. यासोबत शेल्यांमध्ये पण कलर शेड आपल्याकडे सर्व अवेलेबल आहेत आणि हे पण पूर्ण टू मीटर्स दोन मीटरचा शेला असणार आहे. विक्रीसाठी किंवा स्वतःच्या वैयक्तिक खरेदीसाठी किरकोळ खरेदी सुद्धा तुम्ही आपल्या इथून करू शकता आणि तुमचं शॉप असेल तर विक्रीसाठी होलसेल खरेदी पण तुम्ही इथून करू शकणार आहात.
इंडियन लुंगी पण अवेलेबल आहे. ही अशी साऊथ इंडियन लुंगी आहे. त्याच्यासोबत कोणाला उपरणं पाहिजे असेल साऊथ इंडियन, आत्ता सध्या काही प्रोग्रॅम्स असतात, लग्नसराई असते, कोणाच्या किटी पार्टीज असतात, तर एक ड्रेस कोड असतो लोकांचा, तर तो पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
ओके,
जर कोणाला लुंगी अशी नाही वापरायची आणि रेडीमेड पाहिजे तर रेडीमेड पण लुंगी आहे, जी आपण प्रोग्रॅम्सला तर वापरतोच, पण इव्हन बालाजी वगैरे जातो आपण तर तिथं कंपल्सरी झालेली लुंगी. ह्याच्यामध्ये ह्याच्यासोबत आम्हाला ही एक लुंगी आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला पॉकेटवाली लुंगी पाहिजे तर तुम्हाला पॉकेटवाली लुंगी पण आपल्याकडे अवेलेबल आहे, जिथे इथं पॉकेट पण आहे, चेन आहे, त्याला व्यवस्थित दिलेलं आहे.
तर माझ्या मैत्रिणी ज्या बालाजीला जाणार आहेत त्यांनी नक्की ही लुंगी घेऊन जा, त्याला चेन असणार आहे, कारण ती तुम्हाला पेमेंट जवळ ठेवावं लागतं प्रत्येक वेळेला, ज्यामुळे तुम्ही यामध्ये प सुटे पैसे तुमचे जे काय आहेत ते घेऊ शकता. लेदर वापरता येत नाही तर तिथं जाण्यासाठी अगदी युजफुल होणार आहे. यासोबतच आपल्याकडे कलर शेड सुद्धा असणार आहेत. कलर शेडमध्ये ब्लॅक कलर आहे.
हे ॲक्च्युअल आपण जेव्हा शनी शिंगणापूरला जातो त्यावेळी आपल्याला ह्या लुंग्या लागतात.
ओके
ब्लॅक लुंगी तिथं कंपल्सरी, तर ब्लॅक लुंगी पण तुम्ही घेऊन जाऊ शकता शनी शिंगणापूरला वगैरे.
ओके पूर्ण दोन मीटरची व्यवस्थित क्वालिटी एकदम बेस्ट आहे. उपरण्यामध्ये गंगा जमुना उपरणं सुद्धा आहे आपल्याकडे बघा, दोन शेडमध्ये येतं. यामध्ये आपल्याकडे पॅटर्न बघा किती सुरेख आहेत. तर लग्न सराईमध्ये काही जणांचे इथे उपरणे दिले जाते, तर उपरण्यांमधली पॅटर्न आहेत. परत याला काय म्हणतात सर,
हे पण उपरणे आहेत आणि ह्याच्यामध्ये असे ही लहान साईज पण येते. ही तुम्हाला रोटी रुमाल म्हणून किंवा तुम्हाला
मोड काढण्यासाठी तर देण्या घेण्याचे ब्लाउज पीस अगदी कमीत कमी काय?
आठ रुपयापासून सुरू आहे.
ओके, पुढे मग तुम्ही घेताल तसे आहेत. क्वालिटी जास्त चांगली घेतली तर मग थोडे थोडे रेट वाढत जातात. अशा ठिकाणी किचन नॅपकिन्समध्ये सुद्धा याचा वापर केला जाणार आहे. कॉटन फॅब्रिक आहे किंवा आपल्याला थालीपीठ वगैरे बनवण्यासाठी एकदम योग्य. आपण घरामध्ये शोधाशोध करतो, स्वस्त आणि मस्त व्हरायटी, क्वालिटी बेस्ट असणार आहे. यासोबतच आपल्याकडे लग्न सराईमध्ये खूप ठिकाणी ही उपकरणं दिली पण जातात. तर यामध्ये सायझेस सुद्धा अवेलेबल आहेत, तुम्ही हव्या त्या साईजमध्ये आपल्या इथं खरेदी करू शकता.
ही हे तुम्हाला
इथे गोडाऊन मध्ये आलेलो आहोत. जर तुम्हाला होलसेल खरेदी विक्रीसाठी करायची असेल तरी सुद्धा तुम्ही आपल्या इथं खरेदी करू शकता. जशी
मध्ये शर्ट पीस आणि पॅन्ट पीस तुम्हाला पाचशे रुपयाला चार पडतात आहे. फक्त सव्वाशे रुपयाला एक शर्ट पीस आणि एक पॅन्ट पीस पासून आपली सुरुवात आहे.
ओके.
त्यानंतर थोडं उंच क्वालिटी पाहिजे असेल तर मग तुम्हाला ह्या पॅकिंग्स पण येणार आहे थोडं उंचमध्ये.
हा.
आणि अशा टाईपच्या पॅकिंग्स पाहिजे असेल तुम्हाला तर ह्या ह्या पण पॅकिंग्स आपल्याकडे अवेलेबल आहेत.
ओके.
आता आपण स्पेशल ऑफर काढली आहे ते आता कंपनी आयटम्सवर. जसं तुम्ही रेमंड्सचे घेतले तर रेमंड्सचे हे शर्ट पीस आणि पॅन्ट पीस सतराशे रुपयाला तीन असे बसतात तुम्हाला फक्त.
ओके. सतराशेला तीन.
तीन शर्ट पीस आणि तीन पॅन्ट पीस पण येणार तुम्हाला.
ओके.
हे असं सगळं पॅकिंगमध्ये येणार कंपनीचं,
त्या गिफ्ट द्यायला पण सोपं पडतं.
सोपं पडेल. आणि यासोबतच आम्ही ह्या वर्षी ना सियारामची पण पॅकिंगचं आणलं आहे. सियाराम कंपनीने आता चांगली ऑफर दिली आहे. ही अशी पॅकिंग येणार सियारामची. हे चौदाशे रुपयाला तुम्हाला तीन शर्ट पीस आणि तीन पॅन्ट पीस बसणार आहे
ओके. चौदाशेला चौदाशेला तीन shirt piece and pant piece.
चौदाशेला तीन.
Box पॅकिंगच आहे, काही करायची वेगळं गरज नाही.
हो,
डायरेक्ट तुम्ही असं गिफ्ट दिलं तरी चालू शकतं देण्या घेण्यासाठी.
तीन मध्ये ग्वाल्हेरचे पण shirt piece pant piece available आहे. जे कोणाला प्लेन लागत असेल त्याच्या प्लेन मध्ये भरपूर शेड्स येतील तुम्हाला, वेगवेगळे शेड्स असतात.
ओके. ग्वाल्हेर ही पण ब्रँडच आहे.
आदित्य बिर्ला ग्रुपचा ब्रँड आहे हा, मोठा ब्रँड.
यावर पण ऑफर चालू आहेत सर.
नाही, याच्यावरती आम्ही होलसेल रेट देतोय सगळ्यांना. हे ऑफर
ओके, एम आर पी वर नाही मिळणार तुम्हाला, कमी रेंजमध्ये मिळणार.
शंभर टक्के कमी रेंज, होलसेल रेट पडणार आहे आणि एकदम योग्य रेट तुम्हाला पडणार आहे क्वांटिटीमध्ये.
आपण बघत आहोत हा सेक्शन आहे पूर्ण टोप्यांचा. आता देण्या घेण्यासाठी लग्न सराईमध्ये टोप्या लागतात, तर टोप्यांमध्ये काय रेंज असतील सर सुरुवात प्राइस?
टोपी आपल्याकडे ऐंशी रुपयापासून सुरू होतात डझन.
अच्छा,
ते तुम्हाला सहा रुपये सात रुपयाला टोपी पडते. ते तुम्हाला जवळजवळ वीस रुपये तीस रुपयापर्यंत टोप्या अवेलेबल आहेत आपल्याकडे.
यामध्ये प्रकार वेगवेगळे असणार आहेत.
हो,
तुम्हाला हवे तसे प्रकार रेग्युलर देण्या घेण्यापासून कडक टोपीपर्यंत अवेलेबल आहेत. रुमालामध्ये आपल्याकडे सर्व व्हरायटी असणार आहे. कलरफुल रुमाल, साईज वेगवेगळे असणारे, व्हाईट रुमाल, त्याच्यामध्ये डिझाईन आणि वेगवेगळे पॅटर्न, चेक्स मधले वेगवेगळे पॅटर्न. यामध्ये पण तुम्हाला पाकिट टू पाकिट घेणं गरजेचं आहे, सिंगल मिळणार नाहीये. रेग्युलर डेली यूजला लागणारे कॉटनचे टॉवेल, खादी टॉवेल हे सर्व व्हरायटी इथं बघायला मिळणार आहे. स्टार्टिंग प्राइस आपल्या इथं फक्त आणि फक्त
चाळीस रुपयापासून सुरू आहेत फुल साईज टॉवेल तीस साठ. आणि तुम्ही रेग्युलर देण्या घेण्याचे टॉवेल घेतले तर दहा रुपयापासून पण सुरू आहेत आपल्या इथे टॉवेल.
parkar आपल्याकडे आपण सकाळ मगाशी जी पॅटर्न पाहिलाय हजारला दहा पीस, तर ते सुद्धा अवेलेबल आहे.
हजारला दहा पीस.
पुढे तुम्हाला थोडीशी हेवी रेंज हवी असेल तर ती सुद्धा बघायला मिळेल. जेव्हा असताल ताग्याचे अस्तर सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. जे क्वांटिटी मध्ये हवे असेल तर मागं हे आहेत ताग्यांमधले अस्तर.
तागा घेणं गरजेचं आहे. तागा कट करून मिळणार नाही. होलसेल रेट लागणार आहेत. सर्व कलर शेड अवेलेबल आहेत. विक्रीच्या हेतूने तुम्ही हे तागे घेऊ शकता. यासोबत ताग्यांमध्ये आपल्याकडे खणाचे तागे सुद्धा अवेलेबल आहेत. हे बघा, अशा प्रकारचे प्रीमियम क्वालिटीचे खण आहेत आणि यांचे तागे सुद्धा अवेलेबल आहेत. कलर शेड सगळे आहेत. साधारण काय स्टार्टिंग प्राइस राहील यामध्ये?
साधारण सत्तर ऐंशी रुपये मीटरपासून सुरू होऊन ते दीडशे दोनशे रुपये मीटरपर्यंत खणाचे तागे आहेत आपल्याकडे.
या सुद्धा आपल्याकडे बघा वेगवेगळे तागे आहेत. डिझाईन्स तुम्हाला वेल्वेटमध्ये अवेलेबल राहणार आहे. यामध्ये कसं मीटर बसेल ताग्यातून?
ताग्यातनं साधारण एकशे दहा एकशे वीस रुपये मीटरपासून सुरू होतं वेल्वेट, ते तुम्हाला दोनशे रुपये मीटरपर्यंत आपल्याकडे वेल्वेट अवेलेबल.
हा, तागा घे घेताना जास्तीत जास्त कसा घ्यावा लागेल? अखंड घ्या.
पाच मीटरच्या पुढे तुम्ही कितीही घ्या त्यामध्ये.
ओके, तर तुम्हाला पाच मीटर पासून पुढे खरेदी करावा लागणार आहे. यासोबत तुम्ही इथं कट पीस मध्ये अस्तर ना, कट पीस आणि एक मीटरचे, तर यामध्ये तुम्हाला कलर रेंज सर्व अवेलेबल राहणार आहेत.
हा, हे कटपीस मधले असतात. हो,
ते शालीमधलं आहे. शालीमध्ये वेगवेगळे प्रकार आहेत, सर्व कलर रेंज आहेत. जसं की इथं आपण बघतोय ही ऑरेंज शाल आहे, तर ऑरेंज शॉल आहे. यानंतर देण्या घेण्यासाठी लागणारी आहे. अशा प्रकारच्या व्हाईट शॉली पण असणार आहेत आपल्याकडे. यामध्ये कमीत कमी रेंज काय होते?
याच्यामध्ये कमीत कमी तुम्हाला पस्तीस रुपयापासून शॉल सुरू होते.
साईज छोटी असते. जर तुम्हाला रेग्युलर यूजला लागत असेल तर अगदी तुम्हाला दीडशे दोनशे पर्यंतच्या शॉली सुद्धा खूप सुंदर व्हरायटीमध्ये अगदी वापरता येतील. गिफ्टिंग पर्पजसाठी देता येईल अशी व्हरायटी असणार आहे. स्व लेडीज रुमालची व्हरायटी तुम्हाला बघायला मिळणार आहे. पुढे तुम्हाला शेले आहेत, शेल्यांमधले सर्व कलर कलर्स अवेलेबल राहणार आहेत. इथे मांजर पाट आहे किंवा मसलिन फॅब्रिक म्हणतात, हे सुद्धा आपल्या इथं आहे. कव्हरसाठी वगैरे बऱ्याच ठिकाणी यूज होतं. आणि आपल्या इथं सगळ्यात होलसेल रेट मसलिन फॅब्रिक म्हणजेच मांजरपाटामध्ये उपलब्ध राहणार आहेत. आपल्या इथं सोळं सुद्धा आहे बघा रेडीमेड, आणि याला उपरणं मॅचिंग येतं. तुम्हाला जर सोळं शिवलेलं नको हवं असेल, कापडामध्ये हवं असेल तर कापडामध्ये सुद्धा असणार आहे. सहा मीटर कपडा आहे बघा अशा प्रकारे. यामध्ये कलर शेड म्हणताल तर आपल्या इथं सर्व कलर शेड आहेत, रेडीमध्ये पण आहेत आणि फक्त कपड्यामध्ये पण उपलब्ध राहणार आहेत.